शेअर बाजारात आर्थिक वर्षाची सुरुवात नकारात्मक झाली. शेअर बाजार उघडताच चारशे आठ अंकांची घसरण झाली, तर निफ्टी ही पन्नास पेक्षा जास्त अंकांनी घसरलाय. अमेरिकेच्या शुल्कवाढीच्या घोषणेमुळे I T क्षेत्रातील कंपन्यांना मात्र मोठा फटका बसणार आहे. निफ्टी सुद्धा पन्नास पेक्षा जास्त अंकांनी घसरला, त्यामुळे आर्थिक नऊ वर्षाचं नऊ वर्षाची सुरुवात मात्र आता नकारात्मक झाली आहे. शेअर बाजारात ही नकारात्मक सुरुवात झाली. शेअर बाजारात आर्थिक वर्षाची सुरुवात आता नकारात्मक झाली. या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत अर्थतज्ञ kedar oak जोडलेले आहेत. केदारजी, Pudhari Newsमध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर कार कालच आर्थिक वर्ष संपलं आणि आज नवीन वर्षाची सुरुवात झाली आहे, मात्र शेअर बाजारामध्ये आर्थिक वर्षाची सुरुवात नकारात्मक झाली आहे, काय याची कारणं असू शकतात?
नाही, नकारात्मक सुरू व्हायचं कारण म्हणजे आता गेल्या आठवड्यात आपल्याला मोठी सुट्टी होती, तीन चार दिवस आपलं मार्केट बंद होतं आणि या काळात ग्लोबल मार्केटमध्ये पण सेल ऑफ आला होता.
हां
त्याचा परिणाम आता आपल्या मार्केटवरती दिसून येतो आहे. आणि त्याचबरोबर टेरिफ वॉर जे जे होतं त्याचं उद्याची डेडलाईन दोन तारखेची आहे, त्यामुळे सगळ्यांचं लक्ष तर उद्याच्या तारखेकडे प्रामुख्याने आहे की ट्रम्प युएस मध्ये आपल्याला टेरिफ किती लावतात किंवा इतर कंट्रीज करतात ते काय टेरिफ्स हे करतात. पण ही सायकोलॉजिकल फिअर आहे माझ्या माहितीप्रमाणे, त्यामुळे काय एवढं घाबरून जायचं कारण नाही. आता गेल्या काही दिवसात जे मार्केट वाढलेलं होतं त्याचं थोडंसं करेक्शन हे आता प्राइस स्वरूपात तुम्हाला बघायला मिळत आहे.
हम्म अगदी
मला वाटतं संध्याकाळपर्यंत मार्केट थोड्यापैकी कव्हर होईल असा अंदाज आहे. हे सेल ऑफ जास्त वेळ टिकणार नाही. उद्याचा इव्हेंट आहे, त्याच्यानंतर आता नऊ तारखेला परत आपल्या आरबीआय पॉलिसी पण आहे, त्यामुळे परत आपले वार्षिक कंपन्यांचे अहवाल सुरू होतील, आता ताळेबंद यायला सुरुवात होईल. इथून आपलं मार्केट पूर्णपणे स्टेबलाइज होईल असा माझा अंदाज आहे. ही एक पडझड आहे, याची एवढी काही काळजी करायची फार काही गरज नाही, विचार नाही, गरज नाहीये. गुंतवणूकदारांनी अशा ह्याच्यात ज्या चांगल्या समभागात त्यांना खरेदी करायला मिळते ते समभाग नक्की खरेदी करावेत. It's a time factor, time factor correction आहे, बाकी काही नाही.
नक्कीच. केदारजी, खूप खूप धन्यवाद, आपण Pudhari Newsशी संवाद साधला त्याबद्दल.